मित्रांनो, तुम्ही जळगावच्या प्रसिद्ध वांग्याच्या भरताबद्दल ऐकलं असेल. का आहे जळगावची वांगी एवढी प्रसिद्ध? जळगावच्या वांग्याच्या भरिताच्या विशिष्ट चवीचे कारण काय? अशी कोणती प्रक्रिया इथचे शेतकरी या वांग्याच्या पिकावर करतात? यामध्ये हवामानाचा आणि जमिनीचा रोल काय? आज आपण ह्याच विषयाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी किशोर आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. मित्रांनो, वांगे हे मूळ भारतीय पीक असून 4000 वर्षापासून भारतामध्ये वांग्याची शेती केली जाते. 15व्या शतकातल्या मराठी साहित्यामध्ये तिखट khandeshi bharit असा शब्द उल्लेख आढळतो. 15व्या शतकापासून वांग्याची ही प्रजात खानदेशातील शेतकऱ्यांनी जपून ठेवली आहे. खानदेशातील प्रत्येक उत्सव समारंभ यामध्ये तुम्हाला स्वादिष्ट भरीत दिसेलच. जळगावच्या पारंपरिक लोकगीतामध्ये सुद्धा भरिताचा उल्लेख दिसतो. सिटी ऑफ ब्रिंजल्स म्हणजेच वांग्याचे शहर म्हणून jalgaon शहराची ओळख आहे. मित्रांनो, जळगावच्या वांग्यांना 2016मध्ये GI tag मिळाला, नवनिर्मिती शेतकरी मंडळ आसोदा यांच्या प्रयत्नांद्वारा. GI tag म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन. एखाद्या विशिष्ट भौगोलिक स्थितीत हवामान, जमीन यामुळे काही विशेष गुण त्या ठिकाणच्या उत्पादनामध्ये येतात. ते त्या ठिकाणी उत्पादन घेत असल्यामुळे यामुळे अशा पिकांना त्या ठिकाणचा GI tag देण्यात येतो. अशाच प्रकारे जळगावच्या वांग्यांनासुद्धा GI tag मिळालेला आहे. मित्रांनो, जळगावची वांगी ही फिकट हिरव्या कलरची असतात, त्यावर पांढऱ्या रेषा असतात. आकाराने यांचा शेप हा सिलेंडर शेप असतो. वांग्याच्या इतर प्रजातीच्या तुलनेमध्ये वजनाने ही वांगे जड राहतात. मित्रांनो, या वांग्यांमध्ये बियांचे प्रमाण कमी असल्याने भाजताना ऑइल जास्त प्रमाणामध्ये शोषले जाते, त्यामुळे या वांग्यापासून बनलेल्या भरिताला एक विशिष्ट प्रकारची तिखट अशी चव येते. jalgaon जिल्ह्यातील bhusawal, yawal या तालुक्यातील वांगी भरितासाठी विशेष प्रसिद्ध अशी आहेत. yawal तालुक्यातील बामनोद गाव मोठ्या प्रमाणावर मीडियम स्पायसी टेस्ट असलेल्या वांग्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करते. आसोदा, बामनोद, ममुराबाद, भादली, भालोद आणि bhusawal या गावांमध्ये मोठ्या क्षेत्रावर वांग्याचे उत्पादन घेतले जाते. त्यामुळे या भागामध्ये या व्हेरायटीच्या वांग्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. मित्रांनो, वांग्याच्या पिकासाठी समृद्ध मध्यम काळी माती आणि जिच्यातून पाण्याचा निचरा सहज होऊन जाईल, शिवाय उष्ण उन्हाळा आणि वर्षभर हवामानामध्ये असलेला कोरडेपणा आणि चांगला मान्सून या सर्व गोष्टी वांग्याच्या पिकासाठी पोषक अशा आहेत. आणि jalgaon जिल्ह्याचे वातावरण असेच असल्यामुळे येथे उत्तम प्रतीच्या वांग्याचे उत्पादन केले जाते आणि त्यामुळेच येथील वांग्यांना विशिष्ट अशी चवसुद्धा प्राप्त होते. मित्रांनो, जळगावच्या शेतकऱ्यांनी वांग्याच्या बियाण्यावर केल्या जाणाऱ्या प्रक्रियेची एक विशिष्ट पद्धत अवगत केली आहे. जानेवारी महिन्यामध्ये चांगल्या प्रतीची भरिताची वांगी निवडली जातात. या भरिताच्या वांग्यांचा रंग पिवळा असतो.
ही वांगी 8 दिवस उन्हामध्ये ठेवली जातात. उन्हामध्ये ठेवल्यानंतर, वाळवल्यानंतर ही वांगी पाण्यामध्ये धुतली जातात. पाण्यामध्ये धुतल्यानंतर यामधील बी बाहेर निघते आणि जे बी पाण्यामध्ये डुबेल अशाच बियाची निवड केली जाते. यातील जे बी पाण्यावर तरंगते त्या बियाची निवड केल्या जात नाही, कारण ते हलक्या प्रतीचे राहते. बियांचा आकार जेवढा लहान तेवढाच वांग्याचा आकार मोठा असतो. मित्रांनो, नोव्हेंबर ते जानेवारीच्या दरम्यानमध्ये वांग्याची लागवड केली जाते आणि 4 महिन्यानंतरच म्हणजेच एप्रिलच्या दरम्यान या वांग्यांना वांगी लागण्यास सुरुवात होते आणि वांग्यांची तोडणी चालू होते. हेक्टरी 250 ते 350 क्विंटल वांग्याचे उत्पादन jalgaon जिल्ह्यामध्ये होते. मित्रांनो, महाराष्ट्रातच नाही तर जर्मनी, तिबेट यासारख्या देशांमध्ये सुद्धा वांग्याचे भरीत प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी सुद्धा भरिताला मोठी मागणी असते. मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.